कोणताही व्यवसाय चालवताना येणारा एक महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला लागणारे कर समजून घेणे आणि ते फाईल करणे. यशस्वी ऑनलाईन व्यवसायाच्या बाबतीतही हेच खरे आहे. या व्हिडिओमध्ये आपण कर पूर्ती करण्यावर लक्ष देऊया किंवा आणखी विशेषत्वाने आपण नेटवर्क सहभागींसाठी GST पूर्ततेच्या बाबतीत खोलवर जाणून घेणार आहोत. पहिले, GST म्हणजे काय? GST किंवा वस्तू आणि सेवा कर हा एक अप्रत्यक्ष कर आहे जो भारतातील वस्तू आणि सेवांच्या पुरवठ्यावर आकारला जातो. अप्रत्यक्ष कारण खरेदीदार थेट सरकारला पैसे देत नाही. पुरवठादाराला म्हणजे व्यापारी किंवा सेवा प्रदाता सरकारकडे GST भरावा लागतो. आणि जेव्हा तुम्ही पुरवठादाराकडून वस्तू खरेदी करता किंवा त्याच्या सेवा वापरता तेव्हा पुरवठादार तुमच्याकडून खरेदीदार रक्कम वसूल करतो. GST सहसा तुम्ही खरेदी करता त्या वस्तू किंवा सेवेच्या किमतीत जोडला जातो. आपण बघूया GST कोणाला भरावा लागतो. सर्व पुरवठादारांना अधिसूचित दरांवर GST भरावा लागतो, मात्र काही अपवाद आहेत. चला विशेष प्रकरणे पाहू ज्यात तुम्हाला GST भरावा लागत नाही. सर्वात पहिले, जे पुरवठादार प्रामुख्याने सूट दिलेले उत्पादन किंवा सेवा पुरवतात त्यांना GST भरण्याची आवश्यकता नाही. उदाहरणार्थ, तुम्ही ताजी फळे आणि भाज्यांचे पुरवठादार असल्यास तुम्हाला तुमच्या विक्रीवर GST भरावा लागणार नाही, कारण ताजी फळे आणि भाज्यांना भारतात GST मधून सूट देण्यात आली आहे. दुसरे म्हणजे, ज्या पुरवठादारांनी वार्षिक उलाढाल विहित वार्षिक अधसीमेपेक्षा खाली आहे त्यांनाही या करातून सूट देण्यात आली आहे. भारतातील GST कायदा वार्षिक उलाढाल चाळीस लाखांपेक्षा खाली असलेल्या आणि पूर्वोत्तर राज्यांसाठी वीस लाखांपर्यंत असलेल्या लहान व्यवसायांसाठी सूट देतो. म्हणून जर तुम्ही हस्तकलेचा एक छोटासा व्यवसाय चालवत असाल आणि तुमची वार्षिक उलाढाल एकोणचाळीस लाख असेल तर तुम्ही नियोजित अधसीमेखाली आला आहात आणि त्यामुळे तुम्हाला GST भरण्यापासून सूट दिली जाईल. शेवटी, विशिष्ट सेवांच्या पुरवठादारांच्या बाबतीत जेव्हा ते त्या सेवा Ecommerce ऑपरेटरद्वारे पुरवतात, ज्याला ई सी ओ म्हणूनही ओळखले जाते, तेव्हा ई सी ओला स्वतः GST भरावा लागतो जणू तो पुरवठादार आहे. हे फक्त सी GST कायद्याच्या कलम नऊ पाच अंतर्गत अधिसूचित केलेल्या सेवांना लागू होते. या सेवा जसे की उपहारगृह सेवा, प्रवासी वाहतुकीसाठी मोटार वाहन बुकिंग, निवास सेवा आणि हाऊसकीपिंग सेवा. या प्रकरणांमध्ये E C O G S T भरतो, स्वतःहून पुरवठादार भरत नाही. उदाहरणार्थ, जर टॅक्सी ड्रायव्हर टॅक्सी ॲग्रिगेटर ॲपच्या माध्यमातून प्रवासी वाहतूक सेवा पुरवत असेल तर टॅक्सी ॲपला GST भरावा लागेल, ड्रायव्हरला नाही.
जर तुम्हाला GST करायची असेल, त्या बाबतीत शोधण्यासाठीचे हे पुढचे चरण आहे. तर GST नोंदणी कोणासाठी गरजेचे आहे? विहित वार्षिक उलाढालीची अधसीमा ओलांडणाऱ्या व्यवसायांनी GST साठी नोंदणी करणे गरजेचे आहे, जे राज्याच्या श्रेणीवर अवलंबून असते. Ecommerce ऑपरेटर्स, ज्यामध्ये बायर ॲप्लिकेशन्स आणि सेलर ॲप्लिकेशनचा समावेश आहे, ज्यांना GST आणि T C S tax collection at source दोन्ही नोंदणी प्राप्त करणे आवश्यक आहे. आंतरराज्य पुरवठ्यात गुंतलेल्या पुरवठादारांनी सुद्धा GST साठी नोंदणी करणे गरजेचे आहे. ईसीओद्वारे विक्री करणाऱ्या पुरवठादारांनाही GST नोंदणी करणे आवश्यक आहे. मात्र काही अपवाद आहेत. काही पुरवठादारांनी ईसीओद्वारे विक्री केली तरीही त्यांना GST साठी नोंदणी करावी लागत नाही आणि भारत सरकारने विशेष कारणे उद्धृत केली आहेत. यामध्ये GST मधून पूर्णपणे मुक्त असलेल्या उत्पादनांच्या पुरवठादारांचा समावेश आहे, जसे की कृषी उत्पादन विकणारे शेतकरी किंवा फळे आणि भाजीपाला विकणारे हरित व्यापारी. तसेच ज्या वस्तू पुरवठादारांची उलाढाल अधसीमा मर्यादेपेक्षा खाली आहे आणि जे केवळ राज्यांतर्गत पुरवठा करतात त्यांना या आवश्यकतेतून सूट देण्यात आली आहे. उदाहरणार्थ, ही किराणाची छोटी दुकाने असतील जी फक्त त्यांच्या जवळपासच्या ग्राहकांना विक्री करतात. तसेच कलम नऊ पाच अंतर्गत अधिसूचित सेवा प्रदान करणाऱ्या कोणत्याही पुरवठादारालाही GST नोंदणीतून सूट दिली जाईल. आता GST साठी कोणाला नोंदणी करायची आहे हे आम्ही कव्हर केले. तर आमचे पुढील चरण आहे ते म्हणजे तुम्ही कुठे नोंदणी करायची आहे ते शोधणे. पुरवठादार स्थित असलेल्या प्रत्येक राज्यात नोंदणी करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, राजस्थान आणि ओडिशामध्ये असलेल्या बर्गर चेनला दोन्ही राज्यांमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ईसीओला त्यांचे पुरवठादार स्थित आहेत त्या प्रत्येक राज्यात टी सी एस नोंदणी प्राप्त करणे आवश्यक आहे. ईसीओचे मुख्यालय वेगळ्या राज्यात असले तरीही हे लागू होते. उदाहरणार्थ, जर ऑनलाईन बुक मार्केटचे मुख्यालय दिल्लीत असेल आणि त्याचे पुरवठादार म्हणजेच पुस्तक विक्रेते महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये असतील तर टी सी एस नोंदणी महाराष्ट्र आणि पश्चिम बंगाल या दोन्हीसाठी करावी लागेल. GST म्हणजे काय, त्यासाठी कोणाला आणि कुठे नोंदणी करणे आवश्यक आहे हे आपण जाणून घेतले. पण या GST कायद्याअंतर्गत तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत, चला त्यात डोकावूया. GST संकलन आणि व्यवस्थापनेमध्ये Ecommerce ऑपरेटर्सची महत्त्वाची भूमिका आहे. काही अत्यंत विशिष्ट परिस्थिती वगळता Ecommerce ऑपरेटरने करपात्र पुरवठ्याच्या ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शून्य पॉईंट एकावन्न टक्के अधिसूचित दराने tax collected at source T C S गोळा करणे आणि सरकारकडे जमा करणे आवश्यक आहे. त्यानंतर पुरवठादाराने त्याच्या GST दायित्वाची उर्वरित रक्कम थेट सरकारला भरणे आवश्यक आहे. आता O N D C नेटवर्कमध्ये दोन वेगळ्या शक्यता आहेत ज्यांचा आपण विचार केला पाहिजे.
सर्वात पहिले, जेव्हा seller applications marketplace seller application म्हणून काम करतो, तेव्हा टी सी एस कापण्याची जबाबदारी सेलर ॲप्लिकेशनची असते आणि GST भरण्याची जबाबदारी विक्रेत्याची असते. दुसरे म्हणजे, जेव्हा सेलर ॲप्लिकेशन एक इन्व्हेंटरी सेलर ॲप्लिकेशन असते, तेव्हा भूमिका किंचित बदलतात. या प्रकरणात बायर ॲप्लिकेशन टी सी एस कापून घेते, तर सेलर ॲप्लिकेशन, जे विक्रेता म्हणून सुद्धा काम करतो, ते GST भरण्याची जबाबदारी पूर्ण करते. कलम नऊ पाच अंतर्गत अधिसूचित केलेल्या सेवांच्या पुरवठ्याच्या बाबतीत, ज्यामध्ये उपहारगृह सेवा, ऑनलाईन रायडिंग हेलिंग आणि निवास सेवांचा समावेश आहे, ते थोड्या वेगळ्या पद्धतीने काम करते. इथे Ecommerce ऑपरेटरने पुरवठादाराच्या भूमिकेत शिरून संपूर्ण GST रक्कम भरली पाहिजे. याचा परिणाम म्हणून कोणताही टी सी एस गोळा केला जाणार नाही आणि पुरवठादाराला स्वतंत्रपणे GST भरण्याच्या कर्तव्यातून मुक्त केले जाते. तर O N D सीच्या संदर्भात जेव्हा सेलर ॲप्लिकेशन देखील सेवा प्रदाता असतो, जसे की उपहारगृह किंवा टॅक्सी फ्लीटचा मालक, तेव्हा बायर ॲप्लिकेशन GST भरण्यास बांधील असते. जेथे सेलर ॲप्लिकेशन एक ॲग्रिगेटर आहे पण सेवा प्रदाता नाही, म्हणजेच हे मार्केटप्लेस सेलर ॲप्लिकेशन आहे, सेलर ॲप्लिकेशनला GST भरावा लागेल. या जबाबदाऱ्यांव्यतिरिक्त ईसीओजला केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळ सी बी I C द्वारे अधिसूचित केल्यानुसार योग्य परतावा आणि फॉर्म्स फाईल करणे सुद्धा बंधनकारक आहे. परतावा फाईल करणे हे बंधन पुरवठादारांनाही लागू होते. हे नोंद करा की ज्या ईसीओकडे नोंदणीकृत नसलेले पुरवठादार आहेत, ते सुद्धा अशा पुरवठादारांकडे वैध नावनोंदणी क्रमांक असल्याची खात्री करण्याची जबाबदारी पार पाडतात. शिवाय जर पुरवठादार उलाढालीची अधसीमा ओलांडत असेल किंवा राज्याच्या सीमा ओलांडून पुरवठा करू लागला, तर पुरवठादाराने GST नोंदणी क्रमांक प्राप्त केल्याची खात्री ईसीओने केली पाहिजे. Ecommerce च्या क्षेत्रात GST पूर्तता करण्यासाठी या जबाबदाऱ्या समजून घेणे महत्त्वाचे आहे. या तत्वांचे सखोल आकलन झाल्याने ईसीओज आणि पुरवठादारांना त्यांच्या GST दायित्वांना अधिक आत्मविश्वासाने आणि अचूकतेने पार पाडण्यास अनुमती देईल. शेवटी आपण GST आणि त्याच्याशी संबंधित नियम आणि जबाबदाऱ्यांबद्दल बरेच काही जाणले. चला सारांश पाहू आणि उजळणी करू. या व्हिडिओमध्ये आपण हे जाणले, GST म्हणजे काय आणि तो कोणाला लागू होतो, GST साठी कोणाला आणि कुठे नोंदणी करावी लागेल, GST नोंदणीतून कोणाला सूट देण्यात आली आहे, GST कायद्याअंतर्गत ई-कॉम ऑपरेटर्सच्या जबाबदाऱ्या, O N D C नेटवर्कच्या बाबतीत GST, कलम नऊ पाच अंतर्गत सेवांच्या बाबतीत GST आणि Ecommerce ऑपरेटर्सची अतिरिक्त जबाबदारी. कोणत्याही व्यवसायात, विशेषतः Ecommerce ऑपरेटरसाठी सुरळीत कामकाज आणि कायदेशीर पूर्ततेसाठी जीएसटीच्या पूर्ततेविषयी समजून घेणे महत्त्वाचे आहे. या नवीन माहितीसह तुम्ही आता जीएसटीच्या पूर्ततेमधील गुंतागुंत समजून घेऊ शकता आणि तुमचा व्यवसाय सुरळीत होण्यासाठी कायद्याचे पालन करू शकता. याबरोबरच आम्ही हे सत्र पूर्ण करतो आणि आशा करतो की तुम्हाला व्यवसाय वाढीच्या सर्व सूचना मिळाल्या असतील.